घेण्यात आलं एक दिवसाचं आणि त्यामध्ये सर्व पक्षाच्या लोकांनी सहमतीनं 10% आरक्षणाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही ही भूमिका तर सरकारची होती. त्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी आता क्लिअर झालेलं आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांनी आता आंदोलनाची भाषा करू नये, त्यांनी शांततेनं मराठा समाजाचं नेतृत्व करावं अशी त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे.
परंतु 10% आरक्षणाला हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, विरोध दाखल.
बाबा, आम्ही याचिका दाखल केली तर कोर्टाला आम्ही उत्तर देऊ. याचिका जर दाखल केली तरी निर्णय सरकारने घेतलेला आहे. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. तरी असा जरी कोणी गेलं असलं कोर्टामध्ये, हे जे आरक्षण आहे हे आरक्षण सर्व मराठा समाजाला नाही. ज्या मराठा कुटुंबांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे अशा कुटुंबांना त्याचा फायदा होणार आहे. ओबीसीचं आरक्षण सुद्धा क्रिमिलेयरच्या पद्धतीवर आहे. ओबीसीना जे आरक्षण मिळाले त्याच्यामध्ये सगळ्या ओबीसीना आरक्षण नाही आहे. त्यांचं उत्पादन इरली 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच ते आरक्षण आहे. त्यामुळं कोर्टामध्ये बाजू चांगली आमच्या सरकारच्या वतीनं मांडली जाईल आणि ते आरक्षण टिकण्यासारखं टिकेल असं देणार असं मुख्यमंत्र्यांनी अनाऊन्स केलेलं होतं. त्यामुळं काय त्यामध्ये अडचण येणार नाही.